नमस्कार, मी कोमल. आज आपण बनवणार आहे ओल्या चवळीची भाजी. चला तर आपण साहित्य पाहून घेऊया. इथे एक वाटी चवळी घेतलेली आहे, 2 बारीक चिरलेले कांदे, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर. इथे आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला, 1 छोटा चमचा गरम मसाला, 2 छोटे चमचे धने पावडर, अर्धा छोटा चमचा हळद. आता इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घेऊया चवळी. आता ही चवळी हलके डाग येईपर्यंत भाजून घेऊया. चवळी आता भाजलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेऊया. अर्धा छोटा चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकूया. जिरे भाजलेले आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. हा कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगली भाजून घेऊया. हे पहा, इथे आलं लसूण पेस्ट चांगली भाजलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. आता हा टोमॅटो चांगला भाजून घेऊया. टोमॅटो पटकन भाजला जावा त्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन भाजला जातो. इथे टोमॅटो चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. आता हे पावडर मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी ओतून घेऊया आणि हलवून घेऊया.
इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता यामध्ये भाजलेली चवळी टाकून घेऊया आणि मिक्स करूया. आता गरजेप्रमाणे यामध्ये गरम पाणी ओतून घेऊया. आता गॅस मोठा करून उकळी येऊ द्या. इथे पहा, उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. लक्षात घ्या, टोमॅटो भाजते वेळी सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजानेच मीठ टाकायचं आहे. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊया आणि मिक्स करूया. आता यावरती झाकण ठेवून चवळी शिजवून घेऊया. आता इथे झाकण काढलेलं आहे. आता आपण बघूया चवळी शिजली आहे का. इथे पहा, चवळी शिजलेली आहे. आता आपण हा गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर एकदा नक्की या पद्धतीने करून पहा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.